फूलनदेवी यांच्यावर बहिमई गावामध्ये 3 हप्ते लगातार तिथल्या जातीवादी लोकांनी अन्याय अत्याचार केला, बलात्कार केला, शोषण केलं आणि त्या शोषणाचा बदला घेण्यासाठी त्यांनी फूलनदेवी यांनी 14 फेब्रुवारी 1981 मध्ये बहिमई गावामध्ये त्या ठाकूराला गावातल्या चौकामध्ये मुख्य भागामध्ये घेऊन ओढत आणून गोळ्या घातला आणि आपल्या अख्खा देश हादरला. आणि या घटनेमुळं तत्कालीन सीएम म्हणजे उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री व्हीपी सिंग यांना राजीनामा द्यावा लागला आणि अख्खा देश हादरला. आणि हे देश हादरणारी फूलनदेवी नेमकं ती म्हणजे का केलं तिनं किंवा कशासाठी केलं? तर Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आपल्या देशामध्ये ज्या क्रांतिकारी महिला होऊन गेल्या किंवा ज्या महिलांनी अन्याय अत्याचार शोषणाच्या विरुद्ध लढा दिला त्यामध्ये फूलनदेवी यांचं नाव अग्रक्रमाने घेतले जात आहे. फूलनदेवी यांनी बहिमई या गावातील जे जातीवादी बलात्कारी आणि जे शोषण करणारे ठाकूर होते किंवा जातीवादी लोक होते त्यांना एका लाईनमध्ये उभा करून धाड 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 गोळ्या घालून त्यांना खतम केलं आणि आपल्यावर झालेला अन्याय अत्याचाराचा बदला घेतला. अशी फूलनदेवी ही आपल्या देशातील सर्व जनतेला माहीत आहे. फूलनदेवी यांच्यावर बहिमई गावामध्ये 3 हप्ते लगातार तिथल्या जातीवादी लोकांनी अन्याय अत्याचार केला, बलात्कार केला, शोषण केलं आणि त्या शोषणाचा बदला घेण्यासाठी त्यांनी फूलनदेवी यांनी 14 फेब्रुवारी 1981 मध्ये बहिमई गावामध्ये त्या ठाकूराला गावातल्या चौकामध्ये मुख्य भागामध्ये घेऊन ओढत आणून गोळ्या घातला आणि आपल्या अख्खा देश हादरला. आणि या घटनेमुळं तत्कालीन सीएम म्हणजे उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री व्हीपी सिंग यांना राजीनामा द्यावा लागला आणि अख्खा देश हादरला. आणि हे देश हादरणारी फूलनदेवी नेमकं ती म्हणजे का केलं तिनं किंवा कशासाठी केलं? तर त्यांनी दुबईच्या भाषणामध्ये सांगितलं किंवा दुबईमध्ये ज्यावेळेस त्यांनी भाषण दिलं फूलनदेवी यांनी, ते तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की यहाँ के सामंतवादी लोग, भांडवलदार लोग, यहाँ के ऊंची जाति के लोग हम जैसे दलितों को, पिछड़े को इंसान नहीं समझते, कीड़े मकोड़े समझते हैं हम और हम पर अन्याय अत्याचार करते हैं. मैंने भी उन लोगों को जवाब देने के लिए कि हम भी इंसान हैं, इसलिए मैंने हथियार उठाए और उनको म्हणजे जवाब दिया. त्यांनी तिथं आणखी स्पष्ट केलं की आपल्या देशामध्ये असं मानलं जातं की सीतेला रावणाने काय केलं होतं, पळून नेलं होतं आणि त्या पळून नेल्यामुळं रावणाचा सीतेला पळून नेल्यामुळं रावणाचा आज देखील प्रत्येक दसऱ्याला रावणाचा वध केला जातो किंवा त्याला जाळलं जातं. अशा पद्धतीची घटना केली जाते. मैंने भी कुछ गलत नहीं किया, उन जालिमों को, उन अत्याचारी बलात्कारी लोगों को मैंने सबक सिखाया म्हणून त्यांनी म्हणजे आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर दलितांच्या म्हणजे दलित समाजातली महिला, दलिताच्या म्हणजे कशा पद्धतीने अन्याय अत्याचार होतो, इथल्या महिलेला कशा पद्धतीने अन्याय अत्याचार होतो आणि त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध विद्रोह करून, बगावत करून पेटून उठणारी महिला म्हणून सुद्धा फुलनदेवी यांचं नाव घेतलं जातंय. जे बहिमई कांड झालं होतं त्या कांडच्या मध्ये 22 ठाकूरांना त्यांनी काय केलेलं आहे तर म्हणजे मारलेलं होतं. आणि त्यामध्ये म्हणजे पुन्हा एकदा सांगायचं म्हणजे त्यावेळेचे तत्कालीन सीएम व्हीपी सिंग यांना पायउतार व्हावं लागलं होतं आणि अख्खा देश हादरला होता. परंतु त्या घटनेनंतर आपल्या देशामध्ये एक मतप्रवाह सुरू झाला. इथले उच्चवर्णीय लोकांमध्ये एक म्हणजे भीती निर्माण झाली आणि ती भीती निर्माण करण्याचं काम फुलनदेवी यांनी केलं आणि त्याच फुलनदेवीनं अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा दिला म्हणून हे लोक म्हणजे इथले दलित समाज अशा पद्धतीनेच बगावत करतील, अशा पद्धतीने विद्रोह करतील किंवा अशा पद्धतीनं नरसंहार करतील म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्ट 1989चा अॅट्रॉसिटी ऍक्ट त्यांनी काय केलं, आपल्या देशामध्ये पारित झाला. अशा पद्धतीची दलित समाजाकडून प्रतिक्रिया येऊ नये, इथल्या आदिवासी समाजाकडून प्रतिक्रिया येऊ नये म्हणून दलित समाजाला संरक्षण मिळावं किंवा भीतीमधून हा अॅट्रॉसिटी ऍक्ट तयार केला असंही बोललं जातंय. पण म्हणजे बघा, आणि तिला डाकू समजलं जाते. म्हणजे फुलनदेवी या का समजलं तर डाकू. त्यांनी स्पष्ट सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, मैं कहाँ से डाकू हूँ किंवा मुझे चंबल की डाकू है किंवा चंबल मेरी माँ बाप नहीं है, मैं भी इंसान से पैदा हुई, मैं भी इंसान हूँ. आणि डाकू मला समजलं तर मी काय केलं आहे, डाकू कोण होते तर इथल्या आया बहिणीची इज्जत लुटणारे डाकू असतात किंवा इथले लोकांना लुटणारे म्हणजे लोकांचे पैसे किंवा धनदौलत लुटणारे डाकू असतात. मैंने का कुछ गलत किया, मैंने अन्याय अत्याचार के विरुद्ध लढाई की, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे माणसाला काय आहे माहित आहे का, सन्मान महत्वाचा असतो, माणसाला इज्जत महत्वाची असते, माणसाला म्हणजे एक सन्मानपूर्वक जीवन जगण्याची अपेक्षा असते. परंतु फुलनदेवीच्या वाटेला अन्याय, अत्याचार, शोषण, बलात्कार, म्हणजे हा बलात्कार इथल्या जातीवादी लोकांकडून, भांडवलदारी लोकांकडून झाला झाला तर असंही बोललं जातं की इथल्या पोलीस प्रशासनाकडून सुद्धा त्यांच्यावर बलात्कार झाला. म्हणजे असे सिस्टीम कडून असेल किंवा इथल्या जातीवादी व्यवस्थेकडून अन्याय अत्याचार करणारी महिला ही काय करेल अशा पद्धतीने बोललं जातंय. बघा, माणसाला काय सन्मान महत्वाचा असतो, इज्जत महत्वाची असते आणि एक सन्मानपूर्वक जीवनाची एक अपेक्षा असते. तुम्ही सर्वांनी रोबोट चित्रपट पाहिला असेल बघा, त्या रोबोट चित्रपटामध्ये काय होतं, एका बिल्डिंगला आग लागलेली असते आणि तिथं रजनीकांत आणि त्यांचा जो बनवलेला रोबोट असतो तिथे त्याचं म्हणजे आगमन होते आणि तिथं सर्व पोलीस प्रशासन किंवा फायर ब्रिगेड तिथं असतात आणि तिथे एक महिला येते की "My daughter taking bath and" म्हणजे ती अडकलेली आहे, म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये काय आहे, आंघोळ करत होती आणि त्या आंघोळ करत असताना तिच्यासोबत काय घडलंय, अशा पद्धतीनं म्हणजे काय घडलं असेल काय सांगता येत नाही. म्हणून तिथं काय होतंय, त्या रोबोटला ती म्हणजे रोबोटला किंवा रजनीकांतला ती महिला सांगते आणि ती रोबोट काय करत असतो, त्या ह्याच्यामध्ये जाऊन, त्या आगीमध्ये जाऊन किंवा आगीच्या लोटामध्ये जाऊन तिथल्या लोकांना वाचवण्याचं काम करत असते. आणि वाचवत असताना ती महिला सुद्धा सांगते की माझी मुलगी तिथं आंघोळ करत आहे आणि आंघोळ करत आहे, त्याच्यामुळे ती जिवंत आहे का मेली आहे का, मग तिला वाचवा वाचवा म्हणून ती म्हणजे याचना करते. आणि मग ती चिट्टी काय करते, डायरेक्ट त्या त्या महिलेच्या त्या स्नानघरामध्ये जाते त्या मुलीच्या आणि स्नानघरात जातात आणि ती म्हणते म्हणजे माझ्याकडे येऊ नको किंवा मी म्हणजे आंघोळ करत आहे, I am naked, मी काय आहे, नग्न आहे आणि मला तू घेऊन जाऊ नको म्हणून ती तिला सांगते. परंतु हा रोबोट असतो, याला म्हणजे मानवी भावना किंवा म्हणजे संवेदना याचं म्हणजे काही देणं घेणं नसतंय. परंतु ते काय करतंय, ते रोबोट तिला बिल्डिंगच्या खाली घेऊन येते आणि ती मुलगी काय असते, नग्न असते. आणि ती नग्न असणारी मुलगी तिथं आल्यानंतर तिथं मीडिया असते, ती म्हणजे सर्व लोक असतात किंवा जनता थांबलेली असते आणि सर्व तिला पाहिल्यानंतर ती महिला गांगारून जाते. ती म्हणजे बघा, जीवनापेक्षा इज्जतीला किती महत्व आहे. तर ती तिची मुलगी आहे ती जिवंत खाली आलेली असते, म्हणजे किती आनंद व्हावा आपण जिवंत आहोत म्हणून. परंतु तिथं तिचा म्हणजे आत्मसन्मान, तिची इज्जत, तिचं मन काय झालं की मला ह्यांनी सर्व लोकांनी काय पाहिले, नग्न पाहिलेलं आहे, मला जगण्याला काय अर्थ नाही, म्हणून ती सऱ्यावरा पळत जाऊन एका ट्रक खाली किंवा गाडी खाली जाऊन आपला जीव देते. म्हणजे सांगायचं काय, तर माणसाला आयुष्यामध्ये अस्तित्वापेक्षा अस्मिता महत्वाची आहे, इज्जत महत्वाची आहे, सन्मान महत्वाचा आहे. आणि ही सन्मान जर फुलनदेवी सारख्या महिलेचा किंवा इथल्या दबे कुचले दलित आदिवासी महिलांचा अन्याय अत्याचार जर लोक इथं करत असतील, इथले भांडवलदार लोक, सामंतशाही लोक, इथले जातीवादी लोक, इथले रूढीवादी लोक, तर त्याविरुद्ध अन्याय अत्याचाराविरुद्ध बगावत जर होत असेल तर मग ही निश्चितच काय आहे, इथल्या कायद्याला, इथल्या म्हणजे सिस्टीमला, इथल्या प्रशासनाला विचार करण्यासारखी भाग आहे. आणि त्यांनी म्हणजे फुलनदेवी यांनी सांगितलं की मी म्हणजे कुठलं गलत केलं नाही त्या बहिमई कांडच्या संदर्भामध्ये. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला ह्या सगळा अन्याय अत्याचार होत असताना अनेकदा वाटलं की मी काय करावे, आत्महत्या करावी, परंतु मरती तो हजारो लडकी रोज है, लेकिन मरने से क्या होता है, मग इसलिए मैंने हत्यार उठाए किंवा म्हणजे या अन्याय अत्याचाराचा बदला घेतला. आणि अशा पद्धतीनं फुलनदेवी यांच्या जे शोषण, अन्याय, अत्याचार, बलात्कार याच्या विरुद्ध लढा त्यांनी दिला आणि म्हणून काय आहे त्यांचं नाव घेतलं जातंय. आणि त्याच फुलनदेवीला ज्यावेळेस त्यांनी आत्मसमर्पण केलं 1983 मध्ये त्यांनी काय केलं, अर्जुन सिंग जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांच्या समोर त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यावेळेस PM म्हणजे प्रधानमंत्री इंदिरा गांधीजी होत्या आणि इंदिरा गांधीजी आणि अर्जुन सिंग यांच्या प्रयत्नातून भिंड जिल्ह्याचे जे SP होते राजेंद्र चतुर्वेदी यांच्या प्रयत्नातून त्यांनी काय केलेलं आहे, फुलनदेवी यांनी आत्मसमर्पण केलं आणि हा हिंसाचाराचा किंवा म्हणजे गुन्हेगारीचा किंवा म्हणजे धप्पा लागलेला होता तो पुसून काढण्यात त्यांनी आत्मसमर्पण केलं. आणि त्यांनी युपीमध्ये का केलं नाही तर युपी पोलीस प्रशासन असेल किंवा तिथले म्हणजे जातीवादी लोक असतील की यांच्यावर विश्वास नसल्यामुळे त्यांनी काय केलं, अर्जुन सिंग जे मध्य प्रदेशचे तत्कालीन सीएम होते त्यांच्या समोर त्यांनी काय केलं, आत्मसमर्पण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 11 वर्ष त्यांना विदाऊट खटला किंवा कुठल्याही पद्धतीचा म्हणजे आरोपपत्र दाखल न करता त्यांना काय जेलमध्ये राहावं लागलं. आणि जेलमध्ये राहिल्यानंतर देखील 11 वर्ष म्हणजे 1994 पर्यंत त्या काय होत्या, जेलमध्ये होत्या. आणि तिथं जेलमध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये फुलनदेवींनी स्पष्ट केलेलं आहे की जेलमध्ये सुद्धा माझ्यावर अन्याय अत्याचार झाला, भेदभाव झाला, शोषण झालं. कारण जेलमध्ये सुद्धा त्यांना म्हणजे जिथं म्हणजे पागल म्हणजे वेड्या किंवा मानसिक रुग्ण आहेत अशा महिलामध्ये त्यांना ठेवून त्यांच्यावर काय केलेलं म्हणजे एक प्रकारे अत्याचार केला. अशा पद्धतीने म्हणजे जेलमध्ये सुद्धा त्यांना म्हणजे अन्याय अत्याचार पिच्छा सोडला नाही. आणि त्याच्यानंतर माननीय मुलायमसिंग यादव यांनी त्यांच्या जीवनामध्ये एक सन्मानपूर्वक जीवन जगण्याची त्यांना संधी दिली असं त्यांनी सांगितलं. अगर माननीय मुलायम सिंह यादव नहीं होते तो हम इस समाज में जीने के लायक नहीं होते. माननीय मुलायम सिंह यादव यांनी मिर्जापूर या मतदार संघामधून त्यांना उमेदवारी दिली आणि उमेदवारी देऊन त्यांना निवडून आल्या आणि निवडून येऊन या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये लोकसभेमध्ये पोहोचल्या. आणि अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे काम करत असताना मैं फिर सिर्फ लोगों को बहला फुसलाकर वोट नहीं लूंगी, इस देश के दबे कुचले लोग हैं, दलित लोग आहेत किंवा म्हणजे महिला आहेत यांच्यासाठी मी काम करणार आहे. त्यांनी त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी म्हणजे एकलव्य म्हणजे संघटना म्हणजे काढली होती किंवा आणि महिलांना सुद्धा धनुर्विद्येचं प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा त्यांची कल्पना होती. आणि अशा म्हणजे फुलनदेवीचा 25 जुलै 2001 मध्ये शेरसिंग नावाच्या म्हणजे माणसाने किंवा शेरसिंग नावाच्या व्यक्तीने काय केलेलं आहे, त्यांच्या अशोका म्हणजे रोड दिल्ली येथील निवासस्थानी त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. आणि ही हत्या काय केली तर त्या घटनेचा बदला घेण्यासाठी त्या ज्या ठाकूरांना मारलं होतं त्या ठाकूरांचा म्हणजे मारल्याचा बदला घेण्यासाठी शेरसिंग राणा यांनी काय केलं होतं, त्या आरोपीनं त्यांची गोळ्या घालून हत्या केली. मग हत्या केल्यानंतर ज्या वेळेस बघा जातीवाद या देशातला तुम्ही काही व्हा म्हणजे इथलं सर्वोच्च स्थानी लोकसभेचे म्हणजे खासदार व्हा, आमदार व्हा, कलेक्टर व्हा, IPS व्हा, काही व्हा, परंतु जातीचा शिक्का किंवा जातीच्या निमित्तानं जो भेदभाव होणार आहे तो काही संपत नाही. कारण आपल्या देशामध्ये आपण नेहमी पाहतो बघा, तुम्ही काही असला म्हणजे मेल्यानंतर देखील तुम्हाला काय आहे, जागा मिळत नाही स्मशानभूमीमध्ये किंवा सन्मानपूर्वक अशा अनेक ठिकाणी आपल्या देशामध्ये समस्या आहे स्मशानभूमीची की तिथं तुम्हाला काही स्मशानभूमीमध्ये जाळू दिलं जात नाही किंवा रस्ता दिला जात नाही किंवा अडवलं जातंय किंवा म्हणजे देहाची विटंबना केली जाते. असे अनेक प्रसंग आपल्या देशामध्ये होतात. त्याच पद्धतीनं देशाच्या सर्वोच्च स्थानी खासदार असणार, म्हणजे सर्वोच्च सभागृहामध्ये प्रतिनिधी असणाऱ्या लोकसभेमध्ये खासदार असणारी फुलनदेवी यांचा देखील राजकीय सन्मानमध्ये राजकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करणं ही म्हणजे एक प्रोटोकॉल होता. परंतु जिल्हा प्रशासन हा प्रोटोकॉल पाळण्यासाठी तयार होतं, परंतु मुख्यमंत्री निवासा म्हणजे मुख्यमंत्र्याकडून आदेश आले आणि त्यांचा म्हणजे राजकीय सन्मानामध्ये अंत्यविधी झाला नाही. ही भूमिका माननीय मुलायमसिंग यादव यांनी लोकसभेमध्ये मांडली. तत्कालीन गृहमंत्री लालकृष्ण आडवाणी यांना त्यांनी जबाब विचारला की दलित होती म्हणून तिच्यावर तुम्ही म्हणजे भेदभाव केला का? कारण आमदार असतील, खासदार असतील, माजी आमदार असतील, माजी खासदार असतील किंवा माजी मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा राजकीय नेते असतील, यांचा प्रोटोकॉलनुसार मृत्यूनंतर शासकीय इतमामामध्ये सलामी देऊन अंत्यविधी केला जातो. परंतु फुलनदेवी हे एक म्हणजे व्यक्तिमत्वच असं होतं विद्रोहाच्या विरुद्ध, अन्यायाच्या विरुद्ध, आणि त्यांच्यावर जे अत्याचार, अन्याय अत्याचार झाला, बलात्कार झाला, खून झाला, म्हणजे बलात्कार झाला, ती जी म्हणजे पिच्छा आहे ती काय त्यांचा म्हणजे मेल्यानंतरही सुटला नाही आणि त्याला मेल्यानंतरही ज्या शासकीय इतमामध्ये संस्कार व्हायचा होता तो झाला नाही. अशा पद्धतीनं फुलनदेवी यांचं जीवन हे एक म्हणजे इथल्या अन्याय अत्याचार होणाऱ्या किंवा जे अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी एक प्रेरणा देणारी म्हणजे महिला म्हणून पाहिलं जातं. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की गुस्से में इंसान गलत कदम उठाता है, म्हणजे गुस्से में म्हणजे रागामध्ये निर्णय घ्यायचा नसतो. परंतु इथल्या अन्याय अत्याचार होणाऱ्या महिलांना एक प्रेरणा देणारी महिला म्हणून निश्चितच फुलनदेवी यांचं नाव घेतलं जातं. परंतु कायद्यानं जर कायद्याचं काम सक्षमपणे केलं तर अशा पद्धतीनं म्हणजे विद्रोह किंवा अशा पद्धतीच्या हातामध्ये कायदा घेण्याची प्रवृत्ती आपल्या देशामध्ये नक्कीच निर्माण होणार नाही. कारण कायद्यामध्ये भरपूर ताकद आहे, परंतु कायद्याचं अंमलबजावणी करणारे हात जे आहे ती फक्त जात, धर्म, पंथ, पैसा, सत्ता बघून जर काम करीत असतील तर निश्चितपणे कायद्याला काहीच अर्थ राहत नाही आणि त्यामधूनच अशा फुलनदेवीसारखे व्यक्तिमत्व निर्माण होत असतात. आणि म्हणून आपल्या देशामध्ये खरोखरच कायद्याचं राज्य आणण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेल्या ज्या तरतुदी आहेत, भारतीय संविधानाने दिलेले अधिकार आहेत, ते सर्वांनी जर चांगल्या पद्धतीने उपयोगात आणले तर निश्चितच आपला भारत देश हा नक्कीच महासत्ता बनेल. परंतु जात, धर्म, पंथ बघून जर कायद्याचा अंमलबजावणी होत असेल तर 100% इथं महासत्ता होऊ शकणार नाही. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.